हे शनिवारी जी अतिवृष्टी झाली, साधारणतः 6 ते 7 तासांच्या कालावधीमध्ये 227 mm पाऊस जो पडला, त्याच्यामुळे काही सखल भागांमध्ये पाणी जमा झालं होतं. असा एक प्रिलिमिनरी सर्वे आम्ही केला होता, तिच्यात साधारणतः 10,000 अशी हे आहेत. हा एक प्रिलिमिनरी अंदाज आहे. ॲक्च्युअल पंचनामे झाल्यानंतर त्याच्या आस्थापनांमध्ये म्हणजे बदल होऊ शकतो. तर अशा सर्व ज्या आस्थापना आहेत त्यांचे पंचनामे करण्यासाठी म्हणून आपण प्रोसेस सुरू केलेली आहे. जिल्हाधिकारी महोदयांच्याकडनं याच्या संदर्भामध्ये पंचनाम्याच्या ऑर्डर्स ह्या निर्गमित झाल्या आहेत. आपला स्टाफ जो लागणार होता तोही आपण त्यांना दिलेला आहे. आणि जे निकष आहेत ते राज्य शासनाचे निकष जे आहेत की घर रेसिडेन्शियल याच्यासाठी घरासाठी जर पाणी शिरून नुकसान झालं असेल तर 10,000 रुपये आणि कमर्शियल आस्थापनांना मॅक्झिमम 50,000पर्यंत. हे जे निकष आहेत त्याच्यानुसारच यावेळी सुद्धा मदत करण्यासंदर्भामध्ये पंचनामे आपण करतो.
पूरा डूब गया, गाड़ी कहाँ है?